अहो, काय पक्षात नसलेल्या लोकांना तिकीट दिले. आम्ही 30-30 वर्ष मारी करू आलो इथं. हा? तुमच्या बापाचा पक्ष आहे काय?
कोणता प्रभाग?
तुमच्या बापाचा पक्ष आहे काय? मक्तेदारी चालवतं काय? हा? मक्तेदारी चालवतं का इथं? काय काय योगदान दिलं आम्हाला? काय केलं? रक्ताचं पाणी केलं आम्ही. नोकरी सोडली मी, नोकरी त्यांच्यामुळे, माहिती का? पक्षात काम करू आलो, 2 महिन्यांनी प्रचार करू लागलो.
अरे, हे लोकं एकदम जुने झालेले.
नवीन माणसाला उमेदवारी दिली यांनी. कुठल्या व्यवस्थेवर दिली यांनी मला उत्तर द्यावं. हा? माझा लेकरं, आई बाप
संतोष,
हा? का बरं, काय कमी आमच्या? त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला. काय उमेदवारी आमची केली? द्यावं यांनी उत्तर आम्हाला. काय चुकलं आमचं? एक निष्ठ नाही आम्ही. पक्षाचं नाव घ्या, दुकानदार केल्या, आमचं कॅरेक्टर करावे. समोरच्यावर गुन्हे दाखल आहे, 12-12 गुन्हे दाखल आहे. तुम्ही उमेदवारी दिली कसं काय त्याला? हा? गुन्हेगाराला उमेदवारी देता का तुम्ही? तुमच्या राजकारणासाठी आमचं बळी देता का तुम्ही? हा? आणि काय
ओ दादा, दादा.
आम्हाला उत्तर पाहिजे. काय?
ओ दादा, दादा.
एक
हे माधव.
25 वर्षाचं काम करतो, 25 वर्षाचं काम करतो आम्ही. कुणालाही माझ्या अख्ख्या एरियात विचारून घ्या, पुऱ्या भाजप पक्षाला विचारून घ्या, डॉक्टर कराड, संजय केनेकर, शिरीष बोराळकर, प्रत्येक नेत्याला विचारून घ्या. श्री भंडारी त्यापासून दुसरं म्हणून तुमच्यासाठी अतुल सावे साहेबांनी असं का करा आमच्यासोबत? त्यांच्या प्रत्येक इलेक्शनला माझा सिंहाचा वाटा नसला तरी खारुताईचा वाटा आहे माझा. त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी मंडळाचं, प्रत्येक पक्षाचं काम जबाबदारीने पार पाडलेलं आहे. मी पक्षाचा पदाधिकारी आहे. युवा मोर्चा शहराध्यक्ष राहिलो, कामगार मोर्चा उपाध्यक्ष राहिलो, अनुसूचित मोर्चाचा 3 वर्षापासून मी जिल्हा सरचिटणीस आहे. मी काय चुकलं माझं यांनी मला सांगावं. का बरं माझ्यासोबत यांनी असं केलं? हा? कशामुळं? काय आमच्या निष्ठावंतात कमी राहिली? आमच्या निष्ठावंतात काय कमी राहिली? काय तुमचं आणि कोणतं घोडं मारलं? काय पाप केलं? का पैसे पाहून गुन्हेगाराला उमेदवारी?
राहुल, राहुल.
कोणती पद्धत आहे तुमची?
आणि मला एकच आहे.
कशामुळे यांनी असं करावं आम्हाला? सांगा ना तुम्ही.
मला एकच म्हणायचं आहे.
कोणत्या कोणत्या गोष्टीचं आमचं हे काय चुकलंय नाही?
मला जुने चालत नाही तर तुम्ही पण सावे साहेब, सावे साहेब.
गुन्हेगाराला तुम्ही तिकीट देता. सावे साहेबांनी समोर यावं आमच्या आणि आम्हाला उत्तर द्यावं. सावे साहेबांनी समोर यावं, उत्तर द्यावं.